तर ह्या समाजात काळ्या आईची सेवा करणारा एकच वर्ग आहे, शेतकरी. बाकीच्यांना कोणाला घेणं नाही. याच्यावर तुमचं मत काय? या जगात कष्टानं खाणार. 10 लिटर दूध काढी ती शेतकऱ्याची बायको, 3 मुळ्या उसाच्या तुडी ती सर्दी होईना तिला. याची लिफ्टनं वर जाती, लिफ्टनं खाली, मणक्यात गॅप, डोळ्याला अंधार आहेत. अगं तू जगती तरी का आला? जर त्यालाही मोकळं करीना, तोही गुंतून ठेवला, त्यालाही दुसरी करता येईन आणि तूही उलथाना काय करते त्याला? महाराज, कष्ट या जगात फक्त शेतकरीच करतो. काय मत आहे तुमचं? बाकी सगळे लबाड. हा, घामाचा पैसा कोणाचा आहे? शेतकरी. आणि हे सगळं राष्ट्र कोणी जगावले? नवरा बायकोन चारच माणसं आहे शेतकऱ्याच्या घरात, त्यांना 4 पोती गहू लागत आहेत, तिने 8 पोती पिकीत आहे का? बाकीचे 4 की येडपट सांभाळायला यांना काय? आणि दान धर्म कोण करतोय? शेतकरी. आता शेतकऱ्याच्या घरात जाऊन पहा तुम्ही, 15 माणसांना स्वयंपाक 15 मिनिटात, पिठलं भाकर पण दणकून. या हलकट माणसं मोजी द्या, 5 सांगितले सहावा वाढला, संपल्या चपात्या. आणि त्याची बायको म्हणते निवांत जेवा, वांग खातं का निवांत जेवा? हे म्हणते चपात्या वाढते का शेतकऱ्याला? हे चांगलं गांजा प्यालं तर बैल बसते, तुझ्या चपातीचं काय घेणं? शेतकऱ्याच्या बायकोला चहा ठेवायला तांब्यातलं पाणी डायरेक्ट पातेल्यात होती तिने. हे दरिद्री तसं नाही. अगं पाजी तीच का आला मरायला? शेतकऱ्याच्या घरात अजून आरोळी देऊन चहा येतो, अनारे चहा वजन आहे. हे हलकटांचं तसं नाही, खिडकीजवळ जाते I I, आणि मग ते मोडी येते चहा घेऊन, केस बिस मोकळे सोडेल, गाऊन बिवून घालेल, बा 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 बा. आपल्याला वाटतं जोडून आमुष आली ना काय. शेतकऱ्याच्या घरात चहा प्यायचं म्हणजे कपातून बशीत, या हलकटांच्या घरात कपात डोका लागत. अजून 1 वर्षानं ह्या श्रीमंतांच्या घरात एकच कप येणार सगळ्या पाहुण्यांना, फक्त पाहुण्या पुढे कप न्यायचा आणि पाहुण्याने जिबीचा शेंडा बुडवायचा ते त्याला. आणि त्या बाईनं म्हणायचं बाबाचा प्रसाद घे, आग लावत्या तो. अरे सोनं ते सोनं, सोनं ते सोनं, शेतकरी तो शेतकरी. हो, आता ऐका, मग ह्या कंपनीची गरज का? तर ह्या कंपनीमुळे एक झालं, थेट विक्रीमुळं त्याची त्याच्या वस्तूची किंमत त्याला योग्य मिळाली. कारण शेतकऱ्याच्या आयुष्यामध्ये 2 तोटे आहेत. एक, त्याचं जगणं निसर्गाच्या हातात आहे, आणि 2, त्याने कमवलेल्या मालाचा भाव ठरवण्याचा अधिकार त्याला नाही. आणि या 2 गोष्टीमुळे शेतकरी माग आहे, नाही तर तो कोणालाच खात नाही. शेतकरी फुगी नाही, त्याला असं कोणचे भोंगे घेऊन बोंबलं तिंडायची गरज नाही, ते आता गुतलंय म्हणून गंमत झाली त्याची.
ते खात नाही कोण ना, त्याला काय गरज आहे? त्याचं दूध करा बरं 50 रुपये लिटर, ते माणसं उडीत का नाही दिवसा? बरं आता ते गुतलंय म्हणजे गंमत. ते पाहतंय 2 लाखाची वाटी येत्यात का काय नाही ते त्याला गरज नाही मला. मला तो मुळात राजा आहे शेतकरी मुळात. त्याला जर योग्य भाव मिळाला ना आणि शेतीनं जर निसर्गानं साथ दिली ना, ते खात नाही कोणाला. खाईल त्याच कोणाला रामराम घाला येणार का? ते म्हणते फळ मला साखरपुड्याला येतो का, रोप लावायला आलं नाग लाव त्या साखरपुड्याला झालं, ते फुगे रे, त्याला गरज नाही. पण ती गंमत आहे झाली, ती गुतलं दोन गोष्टीत. शेती गेली त्याची निसर्गावर आणि त्याने पिकवलेल्या मालाचा भाव ठरवण्याचा अधिकार त्याला नाही. आणि ह्या कंपन्यांमुळे निदान एवढा फायदा झाला की त्याचा माल त्याला कसं तरी विकता येईल. कारण शेती आता, आणि परत सांगून ठेवतो, या देशात एक दिवस तरी शेतकरी राजा होणार आहे, हे ध्यानात ठेवा. थोडे दिवस आलेत आता कंपन्यावाल्यांचा कार्यक्रम जवळजवळ हे MIDC मधले ते आले पिटले, आता त्यांचा विषय मिटला. पोरांनो D.Ed बंद झाले, B.Ed नीट उत्तर द्या, B.Ed बंद झालं, D.Ed बंद झालं, ATD बंद झालं, डिप्लोमाला जवळजवळ कुलूप लागले, 10 वर्षात इंग्लिश मिडियमला कुलूप. मग ह्या देशात एक दिवस बुलटला हॉर्न शेतकरीच वाजवणार. राजकारणाचंही जवळजवळ भोजापूर झाले, काय त्याच्यात राहिलं नाही काय. त्यात उगाच नाही घरी काम म्हणून हिंडायचं नाही तर त्याच्यातही काय राहिलं नाही आता. राजकारणात काय दम राहिला, काय दम राहिला? 3 महिने एकमेकाला.